संगे, ए संगे, अगं 1.5 तास नुसता जाळच घालते, तवा तो कसला तापला या.
बोला की येत आहे काय?
हा, आणि तुला चपात्या करायचं कळणार, तिकडे कशाला ठेवती? बघीन म्हणून काय चपाती केली, नुसती बिंडकुळवाली फुगतीन. काट बघ काट, काय चपात्या करती या. हा? अजून कालवण करायचंय, हा? त्याच्याबरोबर काय मिरचा बिरचा करायचा, खावं का तसंच मोकळ्यातच आम्ही कामाला जावं?
तुमच्या तोंडाचा पट्टा नाहीच बंद करता का? खावं का आता? इतकं एवढ्याच एवढं झालं की ह्या चपात्या खाऊन आणि आता लागला नाव ठेवायला.
हो, तेच की.
1.5 तास झाला, काय मशीन आहे बाई इथं? करून नुसता वैताग आला ह्या कामाने, तरी तुमची टिवटिव चालू सारखी.
टिव टिव चालू. हात बघ कसा चालतोय बेलन. हा?
कसा चालतोय?
हाय असा बाकीचा ती बघ ना, बघ ना, मध्येच नुसती गुळू गुळू करतील, कडा कोण लाटायचं? हा, अगं चपाती खायची म्हणल्यावर ना अशी हटानं तुटली पाहिजे.
होय होय, इतक्या दिवस कशाने दातानीच तोडत होता वाटतं. होटाने तुटली पाहिजे.
जाताना
वैताग दिलाय नुसता, मी म्हणून तर टिकली.
काय मी म्हणून टिकली?
होय होय, मी म्हणून टिकली हे तुमच्या कारा पारानी, नाहीतर एखादी कवाच गेली असती.
नाहीतर होय.
लागला मला सांगायला.
वा वा वा, म्हणजे तू म्हणून टिकली होय. हा, मग आता तू टिकली ना तशी टिकून राहा आणि चांगली टिकणारी घेऊन येतो, म्हणजे बनवल बघ कशा हट्टाने अशा तुटणाऱ्या चपात्या.
तोंड बघा आरशात जाण, हट्टाने तोडणार चपाती. रानात गेलं तर जळकळ बाळकळ लाकूड भेटाना चुलीत घालायला, निघाला बायको आणायला.
होय, लाकूड भेटणार होय. बघ की आता टिकली ना तू, बघ की टिकणारीच घेऊन येतो का नाही.
म्हणूनच म्हणलं जा तोंड बघा आरशात.
रोज उठायचं तुझं तीच आहे चपात्या, गुलू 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 गुलू, मधली बाजू फक्त गोल, बाकीचं हाय असंच हाय. आणि म्हणे मी म्हण टिकली, टिकणारीच घेऊन येतो.
हो.
घेऊनच येतो तुझ्या पुढंच अशी चपाती बनवायला राहतो तू.
अरे द्या लावला चपाती बनवायला.
होय, बघ की कशी आणतो ते.
मिळतय ते बघा येळाला आण तू कौतिक.
कोणाला मिळतंय ते? अगं मिळत नाही, बघ की मिळवूनच घेऊन येतो आणि अशी आणतो ना, मग बघ कसं होतंय तुझं ते.
हो हो, या या
जातो ए निघालोय.
निघा, ताटच घेऊन उभा राहते तुमच्यासाठी. बायको आणतो म्हणे बायको, तोंड बघा आरशात बायको आणणाराच. रोज उठून तीच ती तीच ती. माणूस आहे का भितड आहे? माणूस उगाच आपला ऐकून घेताय म्हणून रोज तीच बोलायचं.
राम राम तात्या. अहो खुशीतच गाडी असते आपली कधी पण. <laughs> हा हा. खुश खबर होती, ऊस गेला आपला. हा, आता कारखान्याचं काम माहित नाही, सरकारी काम 6 महिने थांब. <laughs> हा, कर की जंगी बेत. हा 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 हा, बरं जरा करतो एक 10 मिनिटांनी फोन. हा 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 हा, बरं हो.
ओय आगलावे, ओय कुठं ऊस गेला?
त्याला माहित आहे का पाहुण्याला मुंबईला आई घालतोय ती पाहुणा, त्याला माहित आहे का ऊस गेला का नाही ती? बाकाळगिरी आपली चाललोय परवा दिवशी मुंबईला, गेल्या गेल्या तेवढाच होतोय ना खर्च आपला.
आता म्हणलं 1.5 गुंठा ह्यांना जमीन, ह्यांचा ऊस कुठं गेला ना?
डोकं वापरत जावं जरा. काय आबरू काढायला का आमची?
आबरू काढा ना, आमचीच गेली, तुमची काय काढायची या?
1.5 गुंठा आणि 0.75 गुंठा. काय झालं
काय झालं सकाळी झालं तिथं माझं भांडण राव.
तिथं म्हणजे कुणाचं काय त्या शिलाबाईचं
शिलाबाईचं नाव, तिचं नाव कशाला काढताय? घरच्या बायकोचं माझं भांडण झालं या.
होय की मग एवढं का मोठा बॉम्ब आलता, एवढं हळू बोला गेला, टाकून आलाय काय?
काय टाकून आलाय का काय?
हा हा बर, काय झालं, काय झालं काय?
अहो टेन्शन येईल ना तर काय होईल? काय झालं? खुशाल मला म्हणली मी म्हण टिकली, ती म्हणली ना मग का तिला संगीला ना अशी कान पडणार होतो, पण म्हणलं तू टिकली ना तुझ्यापेक्षा जास्त टिकणारीच घेऊन येतो.
कोण बायको
हा म्हणतात तर करत आलो या. हाय का एखादा, आहे का सामान एखादा आहे?
संगीता वहिनी ना, आता तुमच्यामुळे वहिनी म्हणतोय, आता संगी म्हणायच्या बी लायकीची आहे ती, खरं सांगतो तुम्हाला. सापडली असती चांगली. हा अरे काय म्हण नवऱ्याची काय किंमत ठेवू की म्हणाव, दळायला आली गिरणीत, वाचा वाचा नवऱ्याबद्दल माग काय बोलायची कारण आहे त्या संगीचे.
मग का
हा आता दोन वेळा मी बी गाठ पडली तिथं पिशवी न्यायला आल्यावर.
खरं काय? आगला वेळ खरं बोलताय ना आता तर का नाही
खरं म्हणतो कुठले बी देवा शपथ वाहून बोलायला तयार आहे मी कधी बी.
ना ना.
म्हणलं संगीता वहिनी भाऊला गावात मान आहे पान आहे.
किंमत किती आहे?
अरे तिला गाडबिनीला कळतंय का? संगीती संगीला रागीत आला असं पण येऊ द्या, पण लायकी आहे का तिची? इथं सुद्धा चपलीपशी पण जागा नाही तुमच्या बायकोची. एवढी लाडावली. हा
अहो सकाळी सहज म्हणलं उरक म्हणलं मला कामावर जायचंय, काय चपात्या लाटती नुसतं मधीच असं पातळ आणि कडा हाय अशा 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 बेलनेवानी.
होय ना?
हा डोकंच बिघडलं म्हणलं दुसरीच करून आणतो.
दुसरी हा दुसरी भाऊ तुमच्या जागी मी असतो ना, सोड चिठ्ठी दिली असती कावाच काडी मग काढ तिची.
हा मग हा अहो तिला काय सोडचिटी द्यायची, अगोदर सोडल्यावानी आहे ती.
हा
मग काय तिला द्यायची सोडचिटी? आधीच खाऊन खाऊन अशी झाली का नाही, असं डोकं हलतं ना आग लावे असं बघता क्षणी का ना असं मी दूध सरकतो.
हम्म हा हा काय म्हणली माहित आहे का आता? एक आतली गुलदस्त्यातली गोष्ट, त्या पारवायची तिथं बसायला ती आणि मी सहज पैसा पगार ती बी पारी आग लावी माहित नाही कसली आहे ती.
चाळीच्या परोबापशी.
हा काय सांगते तिला?
हो हा
गरीब भाऊ डोसून आला की त्याला काय त्या मटणातलं कळतंय, शेलक शेलक सुका हाणते म्हणली मी, नळ्यात हाडकून नुसतं टाकून देते, ती चावत बसत रातसर म्हणली.
हा
आबरूचा पण आता काय करावं या संगीला म्हणलं. हा
तरी मी परवा दिवशी तिला म्हणत होतो 1 किलो मटण आणल्यावर काय झालं म्हणलं, कुकरला 5-6 शिट्या झाल्या आणि सगळं त्या हाडकाचं खालीच गळून गेलं. आग लावे तुम्ही काय बी करा पण ना आजची आज मला पोरगीच बघा तुम्ही.
वा म्हणता त्याचा पाहुणा मागा लागलाय, आगला वे स्थळ आहे बघा स्थळ, नक्षत्रासारखी पोरगी आहे.
आव तुम्ही बघा राव, अर्धा एकर तुमच्या नावा करून दिली, फक्त पोरगी बघा.
हा नाही नाही पोरगी बघू, हे असलं धोतरा गेल्यावर तोंड हाणतील की माझं. मग सासऱ्याच्या वयाचा नवरदेव घेऊन आला रे आग लाव्या आबरू घराला पंचनामा सोट बोट जरा शायनिंग फिनिंग.
आता मी कशाला काळजी करताय?
हे ही गॉगल दिला तात्पुरता माझा आहे म्हणायचं.
हा होय,
सूट हे कसं कसं वाटतंय?
हा, घालतो की मग. अहो, चांग चांग अहो, इस्त्रीचेच कपडे घालतो, तुम्ही कशाला काळजी करताय?
कोण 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 चिकन दिसतंय? तुझ्या आईला इतक्या दिवस राव कवाच घटस्फोट करून चार आणलं त्या नव्या.
अहो, काय करता, ही परंपरा आहे ना.
हा? कशाची परंपरा? जाळ झाला त्या परंपराचा. किंमत आहे का बायकोची तुम्हाला? त्या संगीला ना अशी धमती केली असते ना मी. जावा बरं, डोकं खाऊ नका माझं, मला विचार करू द्या. मी त्या ह्याला लावतो फोन.
अहो, बघा पोरगी बघा एखादी.
वा म्हणतात सांगितलं नाही. ही पहिलं धोतार काढा, मला असलं ह्याच्यातली परत दिसायचं नाही. तिथं तोंड हाणत्याली माझं ते वामन तात्याच्या घरी. लगेच फोन लावतो त्याला मी. जावा जावा तुम्ही.
लावा लावा, आणि चांगली बघा एखादी असली तर.
हा असले
तिनं ना अक्क मटण खाल्लं आणि मला नुसते हडकं दिले ती.
ए नक्षत्रासारखी पोरगी आहे, तुम्हाला धांद्यावर होईल तिच्या. या तुम्ही.
पार्टी संध्याकाळी तुम्हाला 100% आग लावी तुम्हाला.
हा
पार्टी म्हणजे पार्टीच.
मॅकडॉल विस्की लागती, मॅकडॉल विस्की.
मी काय लागते?
हा मॅकडॉल विस्की हा.
टेन्शन कशाला घेताय? अक्का खांबा फक्त बघा पोरगी बघा.
चालते चालते.
आलो तुम्ही, आलो आलो आलो.
बाकाळगिरी नाही, बाकाळगिरी नाही आणायची. हा हॅलो. हा वा म्हणतात त्या. हा ती लय माग लागला होता की एकदम मला ती रात्रंदिवस झोप नाही. बरं हाय जरा एक स्थळ आलंय. बरं बघू. हा चालतंय, बोलतो तुम्हाला परवा. हा बरं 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 चालतंय, ठेवू का मग? ओके. लका काय लका ह्या म्हातारपणी ह्याला सुचलंय रे. जाऊ दे, आहे घालू तिकडं 5-50 मिळालं, आपली सोय झाली आहे, घालू दे तिकडं. काय हं? संसार असं किती जणांचा आपण बसावले ती उठावले ती त्याला काय. चला. ए यार झालं का बस? आता झालं बसवलंय का आता हॉटेल ताट. हा
होत आहे. ही ही कशात असते? ह्यानं चपात्या बनवायच्यात का? शंकरपाळ्याच आहे का? शंकरपाळ्याचं नको, बायकोला चपाती येत ना, दुसऱ्या आणल्या तिला नाही पाळ्या आल्या, मला पाळी घालावी लागेल इकडून तिकडं. ती गाळणी केवढ्याला आहे? 20 रुपयाला. अहो, दूध गाळायला लागेल ना ती बायको माझी. आणि ही चहाची गाळणी केवढ्याला आहे? आणि नवीन परपंच करायचा, आता नवीन बायको करायची म्हणजे नवीन परपंच नको का? हा
बरं हे किसनी केवढ्याला आहे? हे बी द्या. अक्का परपंचात तुम्ही बी घ्या आणि मला बी घेऊन द्या.
का रे तसं का?
माझ्या बायकोने मला मारले आणि घरातनं बाहेर काढले.
बायकून तुला मारलंय?
कुशाला मला म्हणते मी होती म्हणून टिकली, तू माझ्या जागेवर दुसरी कोण असती आतापर्यंत निघून गेली असती.
हा
जा म्हणलं निघून.
नका तुझी बायकून माझी बायको काय सवती सवती होत्या काय रे पहिल्या जन्मात?
तुमच्या बायकोच्या नादाला लागून तर माझी बायको बिघडली. कुशाला मला घरातनं बाहेर हाकलून काढलं.
मला बी तशीच म्हणली, मी म्हणून टिकले. म्या म्हणलं आजच्या आज म्हणलं बायको करून आणतो.
मी बी ईर्षीलाच पिटलो. मी बी म्हणलं आताच्या आता जातो दुसरीच बायको करून येतो म्हणलं.
ना नाही, बायको आणायची म्हणणं बरोबर आहे, पण डोक्यात शिट्टे वाजायला लागल्यात रानाची.
डोक्यात शिट्ट्या वाजूनच द्यायची नाही, त्याला घरी शिट्ट्या वाजवायचे ते आपल्याला.
ना नाही, आपलं जुळलंय बाबा, आपलं जंगाड जुळलंय या.
कुठं?
<laughs> आगला म्हणला काय बी होते, म्हणला तुम्हाला भाऊ मी बायको बघूनच देतो.
तुम्हाला बघून देतो. मग त्यानं बघितले काय?
आणि मग फक्त एकच आठ आहे त्याची, म्हणला धोत्राव नाही चालायचं.
काय येड आहे का काय तुम्ही?
हा?
म्हातारा वय झाला की आता. हे धोतार म्हणजे महाराष्ट्राची परंपरा आणि तुम्ही धोतराव नाही पोरगी बघा, लाज वाटत गावात तोंड दाखवा जागा राहील का तुम्हाला?
पोरगी बघा गेल्या म्हणत्याली पोराचा बाप आला काय बावळाट आहे काय, टेलरला सांगितलं चांगला सूट शिवायला.
अजिबात शिवू नका, माझा आहे का तुम्ही?
मग
अहो तू त्या दिवशी मला सांगा, ती तुमची शेवंता बाय, तिनं तुम्हाला कशावर पसंत केलं?
हा हा धोत्राव आला का?
मग विचार करा की आता तुम्हाला माणसं कशावर पसंत
अरे धोतर म्हणजे महाराष्ट्राच्या अनबान शान.
बरं ऐका की, मला बी लावा की आग लावायला बघा एखादी.
हा आता हे बघ, आग लावे म्हणजे एक प्रकारचा एजंट माणूस आहे हा?
हा,
आणि एजंट म्हणल्यानंतर त्याला 4 रुपये द्यावे लागतात. आता अरे मी का द्यायचं, बायको तुला बघायची, आता तूच एकटा अख्ख्या गावात बोंबलत फिरतो, ह्याला 2 रुपये माग, त्याला 2 रुपये माग, तू का आग लावायला पैसे द्यायचा आहे?
तुम्ही आहेच की 4 रुपये द्यायला. हा, नाहीच की.
आपण टेन्शनच घेतलाय.
मग
किती बी पैसे जाऊ दे, त्याला म्हणलं क्वार्टर देतो, ढाब्यावर जेवाय नेतो, पण म्हणलं झटकाच झाला पाहिजे.
एक काम करा, माझ्या वाटणीचं तुम्ही बी ढाब्यावर जेवायने आग लावायला, पण माझं जुळवूनच टाका.
हा मग तसं करू.
हा चला चला आग लावायला.
हा चलायचं का? चल चल.
मैं क्या बोलता, वो शिंदे के घर की वरद नहीं आने को मांगता,
हाँ. नहीं नहीं, अच्छी बात, बांगड़े अच्छी पहनाएंगे हम सब अच्छा बांगड़े पहनाने वाले हम.
ऐसे भारी क्वालिटी का पहनने का. देखो अभी ये चौथी शादी का काम दिया है.
बस.
मेरे नाम से जर शिंदे के घर के बोमले तो मैं तेरे घर को आकर शिमगा करूंगा. हाँ वो बोले तो वो मस्तान भाई को बोलो.
नहीं, बराबर है ना.
नहीं मैं बोला क्या भाई मेरे पहचान का है, अच्छी सी क्वालिटी है उसको भरने का वो, और मेरा कमीशन भूलने का नहीं.
है. बराबर.
हाँ हाँ हाँ, और भाभी को भी साथ लेके जाओ.
है. हो हो, हाँ.
हाँ हाँ, और नहीं सुनो, वरद नहीं आने को मांगता.
नहीं नहीं.
हाँ हाँ
आगलावे, अख्ख्या
हाँ.
ठीक है, हाँ
गावात फिरून आलो, तुम्ही इथं बसलाय वय.
हो गए, ठीक है ठीक है भाई, जाओ तुम पहला, अभी टाइम बोला है उनको, मैं आते होंगे, जाओ.
हाँ.
हाँ, और कोई अड़चन आई तो फोन हानो. हो हाँ, जाओ. <laughs> का
फोन हॅलो, नीट बोलायचं ना मराठी चांगलं.
नीट म्हणजे काय तवा, हा? काय ऐकू वाटत नसलं कानाला बोळा लावायचं. आमचं हिंदी असं आहे पारंपरिक. होय, काय घेणं देणं तुम्हाला आमच्या हिंदीचं का?
आपण जमत नसलं तर बोलूच नाही ना माणसाने, मी म्हणतो. बरं जाऊ द्या, त्यांना सांगितलं ना भाऊच्या लग्नाची व्यवस्थित बांगड्या बिंगड्या भरायला हे करायला.
सांग सांग. अरे लोक अजून बघा बघीन हाय काय नाही, लगेच आता शिंद्याच्या पोरीचं चाललं होतं.
आणि मला काल म्हणलं ती बघतो म्हणून, त्याचं काय झालं? मी तर उलट त्याला म्हणलं तुझ्यातर्फे बी पार्टी मी देतो, माझ्यातर्फे बी पार्टी आग लावायला मी देतो.
बरं ते जाऊ द्या, मरू द्या.
नाही नाही,
माझ्या बी बायकोनं मला हाकलून दिलंय घरातनं बाहेर. मला बी म्हणली मी होती म्हणून टिकली नाही तर दुसरी असती तर कवाज निघून गेली असती. मी काय करायचं आता?
अरे काय गावातल्या बाया काय येड्या झाल्यात का काय? जी ह्याची बी म्हणती मी होती म्हणून टिकली. हा लका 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 खरीच लका.
आग्राव्याचं नशीबच फळफळलं म्हणायचं, सोन्यासारखी बायको भेटली.
म्हणून डोक्यात घेतलंय डोक्यात.
काय
म्हणते की नाही मी होती म्हणून टिकली, हिला बी दुसरी आणूनच दाखवायची आणि टिकवूनच दाखवायची.
हा
कशी टिकत नाही तीच बघायची आता.
हे महत्वाचं आहे.
तू
हा
नाही नाही बरोबर आहे.
तू दुसरी नाही, थांबा की जरा, तू दुसरी आणणार वय?
हा
मग आणायचीच आपल्याला.
अरे केळ्या, ती जुळवताना तुला म्हणत होतो त्या पुणे संग लग्न करू नको, हा नको लग्न करू तिच्या संग, लय नादावला आता. नाही मला तीच पसंत आहे. अरे मला ती तिथंच डावट आलता तिच्या बघण्यावरूनच.
कशाचा डाऊट आला होता?
हा काय की ही नांदणार नाही ह्याच्यापाशी म्हणून.
अरे मी अगोदर तिला बघायला गेलो होतो, म्हणला जाऊ नका तिकडं, पोरगी लय बेकार आहे, आणि गपचूप गेलाय बघायला.
हा हे काय असं दुसऱ्याचं वाटळ केलं की आपलं वाटळ होणार. अरे ते पुणे मस्तकात मला बघितल्या क्षणी बसली होती. हा पण जाऊ दे, तुझा जीव आई घालू द्या म्हणलं काय व्हायचंय ती. हा गेला ना फटा शेवटी.
ए ए आगलावे, त्या बाकीच्या गोष्टी झालेल्या काय उकरून काढायची गरज आहे?
हा बर, हा बर बर
आता बघा ना,
बघू. तसली आडलावा संघटना माझ्यापाशी आणायची नाही. हा काय म्हणलं माहितीये का, ही क्वार्टर देतो, क्वार्टर जायच्या आधी हो की अजून क्वार्टर देतो म्हणजे मला याड लावतो होय.
काय म्हणला? बर एक काम कर,
आता अख्ख्या गावात फिरत होतो तुला बघायला, तू कुठे गेला का आगलाव्या?
हा
ते जाऊ द्या मरू द्या, मी काय म्हणतो क्वार्टर देतो सगळं देतो, तुम्ही पहिल्यांदा पाटकीरनं उठा आणि पोरगी दाखवा आम्हाला.
हा
हा
जाऊ जाऊ जाऊ. का की झालंय माझा तात्याशी बोलणं, पण आता जरा प्रॉब्लेम असा झालाय.
हा
काय झालं
आता ह्याचं बी दुखणं आहे सेम तुमच्यासारखंच.
मग? काय तर हा
आता ह्या बघ, शांत डोक्यानं आपण जर विचार केला,
हा
हा
जर विचार विनिमय केला, मार्ग काढला तर सक्सेस होणार आपण. कसं कसं ते सांगतो.
अगदी बरोबर.
ह्या बघा, वामन तात्याची जी पोरगी आहे ती जरा तुम्हाला उजवी जाते, ती जरा तुम्हाला मॅच होत नाही.
हा हा ए पोरगी देखून पणाला चांगली पाहिजे बर का, नाही तर संगी म्हणत आणली पोरगी कसली बी मुसळातनं काढून.
ऐका, आता डोक्यात आलं मोठ्या आल्यावर माझ्या लय लांब कशाला गावात वळसान काक्यात काळसान गावाला वळसा कशाला, मोंट्याची मेवणी आहे, मेवणी.
अय मला काय बाब मिळून माझी अजिबात नका, तिला बेकार पोरगी आहे.
अरे चपटीला मेवणी तिकडं त्यांना म्हणजे बसली बोकांडी येऊन त्या पुणेनं.
मग काय तर.
कशाला बहिणी बहिणीत भांडणं. गेम करतो पद्धतशीर, मी जाऊन पट्टी पाडतो तुझ्या पाहू त्या ह्याची पाहुण्याची. काय तुझी मेहुणी बाहुला, हा तू ती बरोबर गोल बोलून तू काय करायचं करायचं.
हा बाहुला. हा हा
आणि वामन तात्याची जी पोरगी नक्षत्रासारखी आहे ती ह्याला मॅच होती.
हा हा
ह्याला झालं की ए गिन्यान
चला लगेच उठ.
ए ए कुठं उठा
लगेच चला.
मग
आता वा म्हणतात त्याची पोरगी तू बघितली या.
ह्याच्यात राहायला चपली पुणीच्या वेळेस बी असाच नादवला. चला चला अति काही संकटात नाही रे वामन्या. ऐक, संयम पाहिजे असते माझ्याकडे, धीर दम धीर. हा ही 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 नादवला का काय, ह्याची गॅरंटीच नाही म्हणा.
महत्वाची गोष्ट, महत्वाची गोष्ट
म्हणजे अरे गॅरंटी म्हणजे ह्याची गॅरंटी आहे मला, ही तुझ्यावानी बाकाळगिरी करणार नाही.
कशाची? हा
पण चला, पहिलं मिहुनी मिहुनी दाखवू.
मेहुणी दाखवतो, दाखवू मेहुणी.
हा चला, पाहुण्याला काय फोन बिन करायची गरज काय?
चला उठा, काय गरज नाही, डायरेक्ट पाहुण्या
काय गरज आहे
चला
घरी जा.
का?
चला, गणपती बाप्पा मोरया.
हा मोरया, आजच्या याचा धक्काच घेऊ, चल पटकन.
चला. कसला.
दाजीचा माझा झालाय फोन.
हम्म.
हा, दाजी मंदिरात थांबल्यात. हा, तिथं मंदिरात जायचंय आपल्याला. हम्म.
हम्म.
अव दाजी आणली का नाही मस अजून फरा फरा वडत.
आता ए
ए, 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 मोठ्या अला का म्हशीचं काय भानगड आहे इथं?
हा
पोरगी तुझी मेहुणी कुठं आहे? मला पहिले मेहुणी बघू दे ना.
भाऊ तापू नका तुम्ही, थांबा.
भाव भाऊ 2 मिनिटात मी हुनीलाच मी म्हणतोय लाडानं.
हा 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 बोल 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 पटकन.
मेहुणीला
काय झालं? द्या की दोन कांठा आठवण, एवढं कळत नाही तुम्हाला.
आग लावे.
ए मोठ्या चापटी ना.
हा एवढी कडाकडा वाटण करते. अव तिचा असं नरडतो
अयो
ए अरे नवरदेव आहे तुझ्या तर आता.
यायला तिच्या.
अरे नवरदेव आहे.
हा तिला तिला
अरे तिथं जापती गळा मग ह्याचा का?
तिच्या आईच्या गावात भोंग्या भराडल्या तिच्या. दे टाकून एक.
आग लावे.
नाही नाही
तुम्ही मला इथं लग्नासाठी आणलाय का माझी अंतिम यात्रा काढायची?
हा
नाही नाही, ती जरा ती भावनेच्या बारात होते त्याच्याकडनं.
होय अशी म्हणती होय.
हा दे बरं इकडे फोन.
बोल.
दाजे नाही काय म्हणजे काय आमची जिरवाई ठरवलं काय तुम्ही? या की पाठदिशी. हा कशाला आय घालाय थांबलो याला की नवरदेव घेऊन आम्ही इथं. या चाटदिशी. हा हा ए हा, 2 मिनिटात येतो म्हणते. आयला आल्यावर दिसतोय बहुतेक. बरं ऐका येऊस तर ए इकडं अजाबात मोठ्याला गोत्यात येईल असं वागायचं नाही. हा
अजिबात नाही, अजिबात नाही.
होय
कारण त्यानं धट काळजीच करून त्यानं मिहुनी मॅनेज करून दिली तुमच्यासाठी.
होय आग लावे.
हा
अहो बघा की भाव कसं दिसतंय, तुम्हाला माहित आहे का?
काय रे
चितार चितार
हा त्या दिवशी आमच्या रेड्याला आहे का नाही, आम्ही बी अशाच मंडवळ्या बांधल्या पोळ्या दिवशी.
पोळ्या दिवशी आईच्या गावात.
आमच्या रेड्यात आणि भाऊच्यात काहीच फरक दिसला, कसलं चमकतंय नुसतं अगं बाया.
हा नाही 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 काय भाऊच तेजच आहे रे चेहऱ्यावर तसं.
मग भाव एका साईडला माझा रेडा उभा करावा आणि एका साईडला मंडवळ्या घालून तुम्हाला उभा करावा.
हा
अहो माणसं रेड्याला कमी तुम्हाला जास्त बघत बसते ना गं बाया.
द्या टाळी त्याला या गोष्टी.
काय द्या टाळी. आला का मी नवर देव आहे, माझं हवा करायची का माझा अपमान करत बसलाय? हा पहिली पोरगी बघा आग लावे.
अहो
एक तर तुम्ही मला कपडे आणू दिली नाही, ते मंडवळ्या नुसत्या घातल्या त्या.
अरे राज का आल्या या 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 दाजी, एवढा उशीर असतो का? राम राम. या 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 या.
बघितलं का आग लावे पोरगी कशी माझ्या तोंडात पडल्यासारखी दिसती या.
हा या अलीकडे थोडं या. बस बस. हे बघा अय इकडे तात्या शब्द बघितला का आपला? नक्षत्रासारखी पोरगी म्हणतो हाय का नाही नक्षत्र?
तुम्ही आग लावे आता का नाही माझ्याकडे महिनाभर येऊन राहायचं, महिनाभर तुम्हाला ढाब्यावर,
<laughs> जेबाळ्या चाटू नका, जेबाळ्या चाट.
महिनाभर.
हा हा बरं हे बघ एक मिनिट दोन मध्ये बोल नका, थांबा. हे बघ बाय, सुखानं संसार करायचा. ह्या माणसाकडे बघ, ही दिसती तशी साधी सुधी माणूस हसती नाही, दिसाय हाय काळ, पण मन गड्याचं इतकं साफ ना, फक्त बोलायचं तुला हे पाहिजे पैठणी माग, हा गळ्यातलं माग, कानातलं माग, लाड खाया प्यायला तर बोलूच नको, नॉनव्हेज शिवाय खात नाही. तुला बिर्याणी आवडती ना? <laughs> लाजती लाजती. हा हा
आणि हे बघ काय काळजी करायचं नाही, आम्ही हाय
हा आम्ही आहे म्हणजे तुला सपोर्टला आहे, हा आधाराला आहे तुम्ही.
आधाराला, आम्ही हाय.
हा हा
आग लावी अशी नंतर बोलता येईल ना. बामण बघा घोडा बिडा आणलाय का नाही बघा, पटकन उरका ना.
अरे काही कसा दुसरं लग्न आहे काय कळतं का? गाजा बाजा न करता कशाला का ही लयच पुढचं रान हाणायला लागला या. हा जा सोडून येतो काय दाजी.
ऐका कसं असतं माहित आहे का, पहिल्या लग्नाचा अजून घटस्फोट झाला नाही, कळलं ना दुसरं लग्न आपण सगळे गोत्यात जाईन.
हा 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 हा
एक काम करा, सरळ तिला मंडवळ्या बांधा, देवदर्शन घ्या, हित शुभमंगल सावधान म्हणा, झालं जमलं.
हे आण झालं. बाकीचा विधी आपण करू तिकडे,
आणल्यात का दाजी?
जमलं जमलं जमलं, घ्या घ्या घ्या
इथं नसलाय त्याला.
बांधा
घ्या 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 पटकन, आग लावे.
द्या इकडे पाठ पाठ दिशी द्या इकडे, जसला ते माझा हात कांडा आहे बांधण्यात. तू का नादावला ए गडी दे इकडे. हा इकडे ये. दाजी या, तुमच्या हस्ते या, या जरा या इकडे.
बांधा दाजी बांधा, इकडे अलीकडे, अलीकडे तुम्ही या इकडे, अलीकडे इकडे आणा मोहरे, या नवरा नवरीची मोहर उभा करा.
हा या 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 इकडे या मध्ये घ्या नवरे घ्या घ्या.
हा इथं बांधा.
हा हा इथंच इथंच का बांधा. हा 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 छान छान. हा दाजीची बी प्रॅक्टिस आहे का मंडोळ्या बांधण्यात?
मग
हा <laughs> हा हा होय. चला काही वयाचा नको ए यार गप.
हा
पुरीच आपलं कसं म्हणलो तसं. हा ह्यांनी जाऊ चला.
हा हा चला, हा या, हा म्हणा इथं शुभमंगल सावधान.
हा या या इकडे चल या साईडला. ओके. हा गल सावधान.
ए बावळाटा, अंतरपाट बीट काय का नुसतं सावधान काय सावधान होऊन करायचंय
काय काय नाही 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 आली त्यांचा घ्या अलीकडे घे जरा काय ते. हा हा काय नको अरे काय झालं बस की.
मी काय म्हणतोय, आंतरपाठ नको काय नको, मंगळाष्टिका कोणाला येते त्या, म्हणा टाळे वाजून शुभ.
थांबा थांब ए थांब. नवरा ऊन पसंत आहे ना? मान हलावती बरं काही पसंत आहे ना? अगं बाय गो <laughs> ए बायको ऊन पसंत आहे ना? बस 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 बस. हा तर मंडळी अशा प्रकारे दोघांचा शुभविवाह आनंदाने पार पडलेला आहे.
आता पडा पाय पडा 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 लवकर.
हातात हात द्या, हातात हात द्या, हातात हात उजवा घे, घे की हातात. ठीक आहे.
पडा पडा पाय पडा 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 पडा
हा पाया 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 पडा चला पाठ.
काय पडा?
पाया पडा.
तू माझ्यापेक्षा बारका बावळाटा, तू माझ्या पाया पडायचं का मला पाया पडायला होतोय?
हम्म
अगं येळ नाका घालवायला माणसं येते.
हा
चला तुम्ही तुमचं तुम्ही दोघं दोघं जावा, तुम्ही दोघं जावा.
चला कत्रे मारा चला की चला हे जाऊ चला हा अरे फक्त जाण शब्द जा जाऊ.
आग लावे. Thank you बर का, thank you. <laughs>
हा हा सुखानं संसार करा. थांब जरा थांब. हा काय मला आहे बरं का गॅरंटी बरं, तू टेन्शन घेऊ नको. काय तुझी जी शंका आहे ना मागाशी जी मला फोनवर बोलला बाबा ती नांदवल का? हा नाही भाऊचा स्वभाव मला माहित आहे. हा त्या संगीची जी रावणार ती घरी गेल्यावर. हा दाजी ये अरे लग्न झालंय त्याचं काय बिदाई म्हणून रडतो काय त्या पोरीची मिहुनीची?
मागे रडायला कोण नाही ना
आता अरे त्या देवान्य झाली वय दोघाची.
तेवढं बी कर. बरं चला, माझं बघायचंय का नाही?
हो ते 2 दिवस जाऊ ना कटाळला का मी. हा दाजी चला चला चला.
नग चला चला तुम्ही चला.
ए संगे, ए संगे, पंचात्रीचं ताट आण, पंचात्रीचं ताट.
अहो, काय झालं?
<laughs> ए, कसं काय कुणाला म्हणलीस की रानात गेलं तर वाळलं लाकूड भेटत नाही.
कोणाला पंचायतीचं ताट पाहिजे?
बघ तुझ्या उरावर कसं चंदन घेऊन आलोय, चंदन.
चंदनच कसं आहे ते बघते की तुम्हाला काय डोकं बिकं फिरलंय का? लाज नाही वाटत? मी तुम्हाला खोटं खोटं बोलले होते, तुम्ही लगेच आणली पांढरी पाल माझ्या गळ्यावर मारायला.
आणि म्हणलं की मी म्हण टिकली, आता बघ कशी तिला टिकावतो. <laughs>
टिकवाल की, पण मी तर टिकून घेतला पाहिजे ना, नाही तिला हुकलं तर नाव सांगणार नाही.
हे बघ कोण
बाहेर निघायचं पहिला. सोपताय का ह्या म्हाताऱ्या वयात मंडवळा बांधलं? सोपताय काही? सोपताय? अगे तुला काय झालं रडायला?
ए गबा असते. हे बघ नवीन नवरी आहे, आल्या आल्या रडा लावू नको, लक्ष्मीच्या पावलानं आली या ती.
आहाहाहा, लक्ष्मी म्हणा, लक्ष्मी लक्ष्मी.
आणि मग
हा? काय बघितलंस का तू ह्याच्याकडं? तुला नाही व्हय लाज वाटली आपण कसं लोकांचं घर मोडावं? हे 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 बोल की, तोंड शिवलंय.
ए, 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 घर मोडान आली ती, आता घर बसवा आली बघ.
बसवाल की घर चांगली फेलणे बेलण्याने हाणल्यावर तुमचं घरच बसल चांगलं.
दारेरी डारी.
हा, घर बसात आहे घर.
म्हणले की कशी टिकती.
चालायला लागायचं आल्या पावली. काय का बघितलंस इकडं?
अरे देवा,
घ्या बायको, घ्या घ्या, चंदन आणलंय, चंदन घ्या, चंदन चंदन म्हणो चंदन. नवरा आहे का भित्ताड आहे? चंदन चंदन म्हणो चंदन.
अब्बा डब्बा जब्बा, मोडला माझा कुब्बा. अरे देवा.